नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती 2025साठी अतिसंभाव्य प्रश्नांचा भाग 5 पाहणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही 2025मध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी तयारी करत आहात तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि या व्हिडिओचे इतर भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच जर तुमचे कोणी मित्र पोलीस भरतीसाठी तयारी करत आहे तर त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर आपण पाहूया मागच्या व्हिडिओमधील सराव प्रश्नाचं उत्तर. प्रश्न होता, शब्दाच्या रूपात बदल होतो यालाच टिंबटिंब असे म्हणतात. आता आपण काय पाहिलं होतं, जेव्हा शब्दाच्या रूपामध्ये विभक्ती, वचन किंवा लिंग यांच्यामुळे बदल होतो तेव्हा त्या बदलाला विकार असं म्हणतात आणि त्या शब्दाला विकारी शब्द असं म्हणतात. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असायला पाहिजे, पर्याय 3 विकार. तर मित्रांनो, या प्रश्नाचं सर्वात पहिल्यांदा बरोबर उत्तर दिलं होतं राणी आवटे यांनी. त्यानंतर गायत्री देशमुख आणि पायल खान यांनी देखील या प्रश्नाचं बरोबर उत्तर दिलेलं आहे. अशाच प्रकारे जर तुम्हाला देखील वाटत असेल की पुढच्या व्हिडिओमध्ये तुमचं नाव यावं, तुमची कमेंट यावी, तर तुम्ही देखील हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा आणि व्हिडिओमधील माहितीच्या आधारे शेवटी जो प्रश्न विचारला जाईल त्या प्रश्नाचं योग्य उत्तर कमेंट करून सांगा. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. पहिला प्रश्न आहे, अविनाश साबळे हा खेळाडू कोणत्या खेळासाठी ओळखला जातो? आता या ठिकाणी पहा, अविनाश साबळे हा महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील खेळाडू आहे आणि हा स्टीपल चेज म्हणजेच 3000 मीटर रनिंग आणि अडथळ्यांची स्पर्धा असते त्या खेळाशी संबंधित आहे. म्हणजे आपलं उत्तर काय, पर्याय 3 स्टीपल चेज. ठीक आहे, त्यासोबतच आपल्याला 2024च्या पॅरिस ऑलिम्पिक आणि पॅरिस पॅरा ऑलिम्पिक यांच्यामध्ये सहभागी असलेल्या भारतीय खेळाडूंबद्दल माहिती असली पाहिजे. या सर्व खेळाडूंची यादी आणि पदक विजेत्या खेळाडूंची यादी आपल्याला आपल्या Telegram चॅनलवर पाहायला मिळेल. तर ती माहिती पाहण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं Telegram चॅनल जॉईन करा. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, 23 अंश 30 मिनिट उत्तर अक्षवृत्तास काय म्हणतात? आता या ठिकाणी पहा, पृथ्वी ही गोल आहे, मध्यातून विषुववृत्त जाते. त्यानंतर 23 अंश 30 मिनिट उत्तर आणि 23 अंश 30 मिनिट दक्षिण यामधून दोन वृत्त जातात आणि त्यानंतर 66.33 मिनिट उत्तर आणि 66.33 मिनिट दक्षिण यांच्यातून दोन वृत्त जातात. तर मित्रांनो, जे विषुववृत्त जातं ते 0 अंश अक्षवृत्तातून जातं. त्यानंतर 23.5 उत्तर आहे ते काय असतं, कर्कवृत्त, आणि 23.5 दक्षिण आहे ते काय असतं, ते असतं मकर वृत्त. त्यासोबतच 66.5 उत्तर काय असतं? ते असतं आर्क्टिक वृत्त. आणि 66.5 दक्षिण असतं ते काय असतं? अंटार्क्टिक वृत्त. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी पहा, हा पृथ्वीचा गोल, त्याच्यातून वृत्त विषुववृत्त गेलं, या ठिकाणी 23.5, या ठिकाणी 66.5, या ठिकाणी 23.5 दक्षिण, या ठिकाणी 66 दक्षिण. मग या ठिकाणी मध्यातून गेलं विषुववृत्त, 23.5 उत्तरमधून गेलं कर्कवृत्त आणि 66.5 उत्तरमधून काय गेलं? आर्क्टिक वृत्त. ठीक आहे, त्याचप्रकारे 23.5 दक्षिणमधून काय गेलं? मकर वृत्त आणि 66.5 दक्षिणमधून काय गेलं? अंटार्क्टिक वृत्त. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? विषुववृत्ताच्या उत्तरेतून 23.5 अंश या अक्षवृत्ताला आपण काय म्हणणार? कर्कवृत्त, म्हणजे पर्याय 4. आर्क्टिक वृत्त कोणतं? उत्तरेला 66.5. अंटार्क्टिक कोणतं? दक्षिणेला 66.5 आणि मकरवृत्त कोणतं? दक्षिणेला 23.5.
पुढे पहा प्रश्न क्रमांक 3, भेडाघाट हे स्थळ कोणत्या नदीवर आहे? आता या ठिकाणी हे स्थळ महत्त्वाचं का आहे? कारण या ठिकाणी एक मोठा धबधबा आहे आणि मोठ्या प्रमाणावर संगमरवर सापडतं. तर या ठिकाणी पहा, भेडाघाट हे जे शहर आहे किंवा ही जी नगरपंचायत आहे ती मध्य प्रदेशमधील जबलपूर या जिल्ह्यातील आहे आणि या ठिकाणी नर्मदा नदी वाहते आणि या नदीवरच या ठिकाणी धुवाधार धबधबा आहे. या धबधब्याचं नाव तुम्ही ऐकलं असेलच. ठीक आहे, मग या ठिकाणी काय काय लक्षात ठेवायचं? भेडाघाट, राज्य मध्य प्रदेश, जिल्हा जबलपूर, नदी नर्मदा आणि या ठिकाणी काय आहे तर धुवाधार धबधबा आहे. ठीक आहे, म्हणजे पर्याय 2 नर्मदा हे आपलं उत्तर आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 4, महाराष्ट्रातील जिल्हा परिषदांची संख्या किती? आता या ठिकाणी सांगा मला, आपण जिल्हा परिषद म्हणजे काय पाहिलं तर ग्रामीण पंचायत राजचा सर्वात वरचा स्तर. ठीक आहे, जो कुठे असतो? जिल्हा स्तरावर असतो. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी काय म्हणूया आपण, प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी एक जिल्हा परिषद असते आपण असं गृहीत धरूया. आणि महाराष्ट्रामध्ये जिल्हे किती आहेत? 36 आहेत. परंतु काय पहा, 2 जिल्हे असे आहेत ज्या ठिकाणी ग्रामीण भागच नाही, पूर्णपणे शहरी भाग आहे, त्यामुळे त्या 2 जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद नाही. असे 2 जिल्हे कोणते? मुंबई शहर आणि मुंबई उपनगर या जिल्ह्यांमध्ये ग्रामीण भाग नाही, त्यामुळे या ठिकाणी जिल्हा परिषद देखील नाही. म्हणजे 36 जिल्ह्यापैकी 2 जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद नसल्यामुळे 36 जिल्ह्यांपैकी 34 जिल्ह्यांमध्ये जिल्हा परिषद आहेत. म्हणजे पर्याय 2 महाराष्ट्रामध्ये 34 जिल्हा परिषदा आहेत. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 5, अर्था हा जगातील सर्वात मोठा फिरता पृथ्वीगोल कोठे आहे? आता या ठिकाणी पहा, अर्था हा जगातील सर्वात मोठा ग्लोब म्हणजे काय, पृथ्वीगोल कुठे आहे? अमेरिकेतील यारमाथ या ठिकाणी आहे. म्हणजे पर्याय 1 यारमाथ USA हे आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 6, मनु भाकर या भारतीय खेळाडूने महिला गटात पॅरिस ऑलिम्पिक 2024 मध्ये कोणत्या प्रकारात कांस्य पदक पटकावले? आता या ठिकाणी पहा, मनु भाकरने पॅरिस ऑलिम्पिक 2024 मध्ये 2 कांस्य पदकं पटकावली. एक होतं सिंगलमध्ये, एक होतं डबलमध्ये. सिंगलमध्ये तिनं 10 मीटर एअर पिस्टल या प्रकारामध्ये कांस्य पदक मिळवलं, तर डबलमध्ये तिनं आणि सरबजोत सिंग या दोघांनी मिळून 10 मीटर एअर पिस्टलमध्ये कांस्य पदक मिळवलं. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय, मनु भाकर ही 10 मीटर एअर पिस्टल या खेळाशी संबंधित असणारी खेळाडू आहे. ठीक आहे, पर्याय 1 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 6, आता सॉरी प्रश्न क्रमांक 7. आता या ठिकाणी सहावा प्रश्न ऑलरेडी घेतलेला, या ठिकाणी चुकून डबल झाला. प्रश्न क्रमांक 7 पहा, ऑलिम्पिक 2024 मध्ये सहभागी झालेल्या पुरुष हॉकी संघाचा कर्णधार कोण आहे? आता या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, ऑलिम्पिक 2024 मध्ये किंवा पॅरिस ऑलिम्पिक 2024 मध्ये भारताच्या पुरुष हॉकी संघाने कांस्य पदक जिंकलेलं आहे. आणि मित्रांनो, या संघाचं नेतृत्व केलं होतं हरमनप्रीत सिंग यानं, म्हणजे पर्याय 3 हे आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 8, रेबीजची लस कोणी शोधली? आता या ठिकाणी पहा, रेबीज हा विषाणूमुळे होणारा रोग आहे. रेबीज हा रॅबडोव्हायरस नावाच्या विषाणूमुळे होतो आणि या रोगावर कोणत्याही प्रकारचं औषध उपलब्ध नाही. त्यामुळे या रोगाला बरं करण्यापेक्षा त्या रोगाचं प्रतिबंध करणं हेच महत्त्वाचं आहे. आणि यासाठी जी लस आवश्यक आहे अशी महत्त्वपूर्ण लस शोधली होती लुईस पाश्चर यांनी, म्हणजे पर्याय 1 लुईस पाश्चर यांनी रेबीजची लस शोधली होती. रॉबर्ट कॉक यांनी काय शोधलं, तर यांनी क्षयरोगाचा जीवाणू शोधला आणि एडवर्ड जेन्नर यांनी देवी या रोगावरील लस शोधली होती. प्रश्न क्रमांक 9, A Nation in the Making या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? आता या ठिकाणी पहा, A Nation in the Making हे पुस्तक लिहिलं होतं सुरेंद्रनाथ बॅनर्जी, म्हणजे पर्याय 3 हे आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 10, बुधभूषणम हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? विद्यार्थी मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांनी संस्कृत भाषेमध्ये बुधभूषणम आणि ब्रज भाषेमध्ये नायिका भेद, नखशिख आणि सात शतक नावाचे ग्रंथ लिहिले होते. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? बुधभूषणम हा संस्कृत भाषेतील ग्रंथ छत्रपती संभाजी महाराजांनी लिहिलेला होता. प्रश्न क्रमांक 11, मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? आता आपल्या सर्वांना माहीत आहे की 9 डिसेंबर 1946 रोजी भारताच्या संविधान सभेची स्थापना झाली आणि त्यानंतर भारताचं संविधान कशा प्रकारचं असावं यासाठी एक मसुदा असणं आवश्यक होतं, एक आराखडा असणं आवश्यक होतं आणि त्यासाठीच 29 ऑगस्ट 1947 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली 7 सदस्यीय समिती नेमण्यात आली. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? मसुदा समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सदस्य किती होते? यांच्यासह एकूण 7 सदस्य होते, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि इतर 6 सदस्य. ठीक आहे, ते कोणते कोणते होते? तर पहा या ठिकाणी सुरुवातीला doctor Babasaheb Ambedkar, N Gopalaswami Ayyangar, Alladi Krishnaswami Ayyar, doctor K. N. Munshi, Syed Mohammad Saadulla, त्यासोबतच BL Mitter आणि DP Khaitan हे सदस्य होते. ठीक आहे, त्यानंतर काय झालं, थोड्या दिवसांनी BL Mitter यांनी राजीनामा दिला आणि DP Khaitan यांचा मृत्यू झाला आणि त्यामुळंच BL Mitter यांच्या जागी N Madhavrao हे सदस्य बनले आणि त्यानंतर DP Khaitan यांच्या जागी TT Krishnamachari हे सदस्य बनले. ठीक आहे, त्यामुळे मसुदा समितीचे सदस्य कोण कोण होते? तर N Gopalaswami Ayyangar, Alladi Krishnaswami Ayyar, doctor K. M. Munshi, Syed Mohammad Saadulla, N Madhavrao आणि TT Krishnamachari हे 7 सदस्य होते. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 12, अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर, ही काव्यपंक्ती कोणाच्या कवितेतील आहे? आता या ठिकाणी पहा, ही जी कविता आहे ती संत कवयित्री बहिणाबाई चौधरी यांनी लिहिलेली आहे. ठीक आहे, म्हणजे पर्याय 3 बहिणाबाई चौधरी हे आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 13, ग्रामपंचायतीचा सचिव कोण असतो? मित्रांनो लक्षातच ठेवायचं आहे, ग्रामपंचायतीची स्थापना आहे ती मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1958 नुसार झाली आहे आणि या ठिकाणी त्यानुसारच ग्रामसेवक हा ग्रामपंचायतीचा आणि ग्रामसभेचा सचिव म्हणून काम करतो. ठीक आहे, म्हणजे पर्याय 3 ग्रामसेवक हे आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 14, वैशेषिक दर्शन हा ग्रंथ कोणी लिहिला? आता मित्रांनो वैशेषिक दर्शन हा ग्रंथ आहे तो महर्षी कणाद किंवा कणाद ऋषी यांचा आहे, म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे आणि हा 1624ला प्रकाशित करण्यात आला होता. कधी? 1624. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक 15, माईडम्स किंवा मोईडम्स हे युनेस्कोने जाहीर केलेले जागतिक वारसा स्थळ भारतातील कोणत्या राज्यात आहे? आता या ठिकाणी पहा, हे माईडम्स म्हणजे काय असतं? तर अहोम वंशातील लोकांची ज्या कबरी आहेत किंवा जे दफनभूमी आहे ती काय आहे? माईडम्स आहे आणि यालाच युनेस्कोनं जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये स्थान दिलेलं आहे. आता मित्रांनो एक सांगा मला, अहोम जमात कोणत्या राज्यामध्ये आढळते? कोणत्या राज्यामध्ये? आसाममध्ये. म्हणजे या ठिकाणी हे कुठे असणार आहे? आसाममध्ये. पर्याय 2 आपलं उत्तर आहे. ठीक आहे.
आता या ठिकाणी पहा, जर तुम्ही पोलीस भरतीसाठी तयारी करत आहात तर त्यासाठी अभ्यासाबरोबरच आपला अभ्यास किती झाला हे तपासणं देखील आवश्यक आहे आणि आपण प्रश्नपत्रिका वेळेमध्ये सोडवू शकतो की नाही हे देखील आपल्याला तपासलं पाहिजे. त्यासाठीच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच घेऊन आला आहे फक्त 25 रुपयांना 10 सराव प्रश्नपत्रिकांचा संच. त्यामुळे जर तुम्हाला पोलीस भरतीसाठी तयारी करायची आहे तर तुम्ही हा संच नक्की विकत घ्या. त्यासोबतच छत्रपती शिवाजी महाराजांच्या 395व्या जयंतीनिमित्त दिनांक 19 फेब्रुवारी 2025 ते 28 फेब्रुवारी 2025 या कालावधीमध्ये आपली 25 रुपयांची ही सिरीज फक्त 10 रुपयांना मिळणार आहे. म्हणजेच 10 रुपयांना 10 प्रश्नपत्रिका तुम्हाला मिळणार आहेत. त्यामुळे जर तुम्हाला पोलीस भरतीसाठी सराव प्रश्नपत्रिका सोडवायच्या आहेत तर तुम्ही ही सिरीज नक्की विकत घ्या. या सिरीजमधील प्रश्नपत्रिका कशा असतील हे पाहण्यासाठी तुम्हाला एक डेमो प्रश्नपत्रिका फ्रीमध्ये दिली जाईल. ती डेमो प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपल्या Telegram ॲडमिनला डेमो असा मेसेज पाठवायचा आहे. तो मेसेज पाठवल्यानंतर ॲडमिन तुम्हाला फ्री डेमो प्रश्नपत्रिका देईल. ती प्रश्नपत्रिका पहा, सोडवा आणि तुम्हाला योग्य वाटल्यास तुम्ही हा प्रश्नसंच विकत घेऊ शकता. या संचामध्ये आपल्याला एक प्रश्नपत्रिका फक्त 1 रुपयांना मिळत आहे, ती देखील संपूर्ण स्पष्टीकरणासह. त्यामुळे इकडे तिकडे 10 रुपये जाणारच आहेत, ते 10 रुपये आपण या ठिकाणी लावले तर थोडा फायदा देखील होऊ शकतो. त्यामुळे ही सिरीज तुम्ही नक्की घ्या.
प्रश्न क्रमांक 16, बहिष्कृत हितकारणी सभा या संस्थेची स्थापना कोणी केली? मित्रांनो, बहिष्कृत हितकारणी सभेची स्थापना आहे ती 1924 साली मुंबई या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केली होती. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 1 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ठिकाण मुंबई आणि वर्ष होतं 1924. प्रश्न क्रमांक 17, लोकहितवादी या नावाने कोणते समाजसुधारक ओळखले जायचे? आता या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, लोकहितवादी या नावानं प्रभाकर या साप्ताहिकामध्ये गोपाल हरी देशमुख यांनी काय लिहिली? शतपत्रे लिहिली आणि त्यामुळेच गोपाल हरी देशमुख यांना लोकहितवादी असं म्हटलं जातं. ठीक आहे, म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे, गोपाळ हरी देशमुख म्हणजेच लोकहितवादी. ठीक आहे, त्यासोबतच आपण गोपाल गणेश आगरकर यांना काय म्हणतो? सुधारक म्हणतो, कारण यांनी 1888ला सुधारक नावाच्या वृत्तपत्राची स्थापना केली होती. प्रश्न क्रमांक 18, येलदरी प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? या ठिकाणी पहा, येलदरी प्रकल्प आहे तो हिंगोली आणि परभणी जिल्ह्यामध्ये दक्षिण पूर्णा या नदीवर आहे. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय? पर्याय 1 पूर्णा. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 19, बांबू हे खालीलपैकी काय आहे? या ठिकाणी लक्षातच ठेवायचं आहे, बांबू हे जलद गतीने वाढणारे एक गवत आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 4 गवत. मित्रांनो, एका ठराविक काळानंतर बांबू हा दिवसाला 2 ते 3 फुटापर्यंत वाढू शकतो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 20, डॉक्टर कार्ल लँडस्टॅनर हे पुढीलपैकी कोणत्या शोधाशी संबंधित आहेत? आता मित्रांनो, आपण जे रक्तगट पाहतो A B O, ठीक आहे, या रक्तगटांचा शोध कोणी लावला होता? डॉक्टर कार्ल लँडस्टेनर यांनी. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 2 रक्तगटांचा शोध. मित्रांनो, त्यांनी रक्ताचे 4 गट शोधले आणि त्यांना A B C D ही नावं दिली आणि पुढे त्यांचं नामकरण A B O याच्यामध्ये करण्यात आलं होतं. ठीक आहे, आणि त्यानंतर त्यांच्या विद्यार्थ्यांनीच AB रक्तगटाचा शोध लावला होता. प्रश्न क्रमांक 22, फूल हे कोणत्या प्रकारचे नाम आहे? आता या ठिकाणी पहा, फूल हे नाम कशा प्रकारे दिलं गेलेलं आहे? तर समान गुणधर्म असणाऱ्या वनस्पतीच्या भागाला एक नाव दिलं गेलेलं आहे. आणि आपण यासंबंधी काय पाहिलेलं आहे? जेव्हा समान गुणधर्मामुळे एखादं नाव दिलं जातं त्याला काय म्हणतो आपण? सामान्य नाम. मग या ठिकाणी पहा, फूल हे काय आहे? पर्याय 3 सामान्य नाम. मग मित्रांनो, फुलसाठी विशेष नाम कोणतं असेल? तर जास्वंद, गुलाब, झेंडू ही काय आहेत? फूल या सामान्य नामासाठी असणारी विशेष नामं आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 23, खालीलपैकी तिन्ही लिंगी आढळणारा शब्द कोणता? आता या ठिकाणी पहा, असा कोणता शब्द आहे ज्याला आपण तो, ती, ते या तिन्ही सर्वनामांनी दर्शवू शकतो? कोणता आहे ते? तर ते आहे पोर. तो पोर, ती पोर आणि ते पोर. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? पर्याय 1 पोर हा शब्द तिन्ही लिंगामध्ये म्हणजेच पुल्लिंगी, स्त्रीलिंगी आणि नपुंसकलिंगी या तिन्ही लिंगामध्ये आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 24, खालीलपैकी कोणत्या नामांची अनेक वचने होतात? आता या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, विशेष नाम आणि भाववाचक नाम यांचं कधीही अनेक वचन होत नाही. ठीक आहे, परंतु जेव्हा यांचं अनेक वचन करतो आपण तेव्हा ते विशेष नाम किंवा भाववाचक नाम यासारखं काम न करता सामान्य नामाचं काम करतात. ठीक आहे.
आणि सामान्य नामाचं अनेक वचन होतं. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 3, सामान्य नाम हे एकवचन आणि अनेकवचन दोन्हीमध्ये येऊ शकतं, म्हणजेच सामान्य नामाचं अनेकवचन होऊ शकतं. प्रश्न क्रमांक 25, मुलाने बैलास मारले या वाक्यातील प्रयोग कोणता? आता या ठिकाणी सांगा मला, आपण प्रयोग कसा ओळखतो? तर सुरुवातीला वाक्यामध्ये कर्ता, कर्म, क्रियापद शोधतो आणि त्यानंतर क्रियापदाचं रूप कर्त्याच्या लिंग किंवा वचनानुसार बदलतं का ते पाहतो. त्याचबरोबर कर्माच्या लिंग किंवा वचनानुसार बदलतं का ते पाहतो. जर या ठिकाणी क्रियापदाचं रूप कर्त्याच्या लिंग किंवा वचनानुसार बदलत असेल तर त्याला काय म्हणायचं? कर्तरी प्रयोग. आणि जर कर्माच्या लिंग किंवा वचनानुसार क्रियापदाचं रूप बदलत असेल तर त्याला काय म्हणायचं? कर्मणी. आणि दोन्हीनुसार बदलत नसेल तर भावे प्रयोग. ठीक आहे. मग या ठिकाणी मुलाने कर्ता आहे, बैलास कर्म आहे आणि मारले हे क्रियापद आहे. आता या ठिकाणी पाहायचं, मुलाने मारले, मुलीने मारले, लिंग बदललं तरी फरक पडला का? नाही पडला. ठीक आहे. मग मुलाने मारले, मुलांनी मारले, वचन बदलून सुद्धा फरक पडत नाही, म्हणजे कर्त्यानुसार क्रियापदाचं रूप बदलत नाही. आणि या ठिकाणी पहा, कर्मानुसार बैलास मारले, बैलांना मारले, गाईला मारले. ठीक आहे. या ठिकाणी कोणत्याही प्रकारे मारले हे क्रियापद बदलत नाही, ना कर्मानुसार ना कर्त्यानुसार. त्यामुळे या ठिकाणी कोणता प्रयोग असणार आहे? भावे प्रयोग. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 3, भावे प्रयोग आपलं उत्तर आहे. ज्या ठिकाणी क्रियापदाचं रूप कर्ता किंवा कर्म यापैकी कोणाच्याही लिंग किंवा वचनानुसार बदलत नाही तेव्हा त्या ठिकाणी भावे प्रयोग असतो. प्रश्न क्रमांक 26, मुलाने लाडू खाल्ला या वाक्यातील अधोरेखित शब्द मुलाने यातील विभक्ती प्रत्यय ओळखा. आता या ठिकाणी पहा, मुलाने या ठिकाणी मूळ शब्द कोणता? मूल. त्याचं सामान्य रूप झालं मुला आणि त्याला ने हा प्रत्यय जोडला गेला. आणि आपण काय पाहिलंय, ने हा प्रत्यय कोणत्या विभक्तीचा असतो? तृतीयेचा. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? पर्याय 2, तृतीया. मग या ठिकाणी आणखी पहा, प्रथमेला एकवचनामध्ये आणि अनेक वचनामध्ये कोणतेही प्रत्यय नसतात. द्वितीयेला एकवचनामध्ये सलाते, अनेक वचनामध्ये सलानाते. तृतीयेला एकवचनामध्ये नेयेशी आणि तृतीयेला अनेक वचनामध्ये निही ईशी. त्याचबरोबर चतुर्थीला एक वचनामध्ये सलाते, अनेक वचनामध्ये सलानाते. पंचमीला दोन्ही वचनामध्ये ऊन हुन. षष्टीला एक वचनामध्ये चाचीचे, अनेक वचनामध्ये चे चा ची. सप्तमीला दोन्ही वचनामध्ये त ई आ आणि संबोधनला एक वचनामध्ये प्रत्यय नसतो आणि अनेक वचनामध्ये नो हा प्रत्यय असतो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 27, शिक्षकांनी सुरेशला वर्गात शाबासकी दिली या वाक्यातील अधोरेखित शब्दातील सामान्य रूप ओळखा. आता या ठिकाणी मला सांगा, सामान्य रूप म्हणजे काय असतं तुम्हाला माहित आहे का? मी सांगतो तुम्हाला. सामान्य रूप म्हणजे काय?
जेव्हा एखाद्या नामाला विभक्ती प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय जोडलं जाणार असतं तेव्हा त्या नामाच्या रूपामध्ये जो बदल होतो त्या बदल झालेल्या शब्दाला काय म्हणायचं? सामान्य रूप म्हणायचं. उदाहरणार्थ या ठिकाणी शिक्षक हा मूळ शब्द असतो आणि त्याला निहा प्रत्यय लागण्या अगोदर शिक्षकचं काय होतं? शिक्षका होतं. ठीक आहे, तर शिक्षक हा मूळ शब्द आणि शिक्षक आहे त्याचे सामान्य रूप. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय? शिक्षकांनी या शब्दामध्ये मूळ सामान्य रूप कोणतं आहे? पर्याय 3 शिक्षका. प्रश्न क्रमांक 28, जी आधी पोहोचेल ती जिंकेल या वाक्यातील अधोरेखित शब्द कोणत्या प्रकारचे सर्वनाम आहे? आता या ठिकाणी काय म्हणतो आपण? दर्शक सर्वनामाशी संबंध दाखवण्यासाठी जो, जी, जे ही सर्वनामं जर आधी आली तर त्यांना काय म्हणायचं? संबंधी सर्वनाम. मग या ठिकाणी जी काय? संबंधी, जो संबंधी आणि जे संबंधी. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? जी हे काय? संबंधी सर्वनाम. मग या ठिकाणी पहा, ती हे काय आहे? ती हे दर्शक सर्वनाम आहे. ठीक आहे, आणि यालाच आपण काय म्हणतो? अनुसंबंधी सर्वनाम. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 29, जा, ये, उठ, कर, बस या मूळ धातूंना काय म्हणतात? दोन प्रकारचे धातू लक्षात ठेवायचे, सिद्ध धातू आणि साधित धातू. मग या ठिकाणी सिद्ध म्हणजे काय? तर ज्यांच्या रूपामध्ये काहीही बदल झालेला नाहीये त्यांना काय म्हणायचं? सिद्ध. आणि जर बदल झाला असेल तर त्याला काय म्हणायचं? साधित. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा, जा, ए, उठ, कर, बस हे मूळ धातू आहे, त्यांना कोणत्याही प्रकारचा प्रत्यय किंवा अव्यय जोडलं गेलेलं नाहीये, त्यामुळे हे काय आहेत? शुद्ध आहेत किंवा सिद्ध आहेत. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 2 वर दिलेले सिद्ध धातू आहेत. परंतु जर त्यांचं दुसरं रूप तयार झालं, जाच जाऊन झालं तर काय बनणार ते? जाऊन हे धातू साधित बनणार. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक 30, गणेश लाडू खात असे या वाक्यातील काळ ओळखा. आता या ठिकाणी पहा, गणेश लाडू खात असे, लक्षात ठेवायचं, जर क्रियापद हे त अधिक असे असं आलं तर काय लक्षात ठेवायचं? रीती भूतकाळ. ठीक आहे, म्हणजेच ही क्रिया भूतकाळामध्ये एका विशिष्ट रीतीने सुरू होती, म्हणून या ठिकाणी रीती भूतकाळ. म्हणजे आपलं उत्तर काय? गणेश लाडू खात असे या वाक्यामध्ये रीती भूतकाळ आलेला आहे, पर्याय 1. विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. प्रश्न कसे वाटले व्हिडिओ खाली कमेंट करून सांगा. त्याचबरोबर आता पाहूयात आजचा सराव प्रश्न, जो की आजच्या व्हिडिओमधील माहितीच्या आधारे असणार आहे. प्रश्न आहे, खाली दिलेल्या पर्यायातून प्रथमा विभक्तीचे एकवचनी प्रत्यय कोणते? आता या ठिकाणी पहा, प्रथमा विभक्तीचे एकवचनी प्रत्यय असलेला पर्याय निवडायचा आहे. जर तुमचा अभ्यास व्यवस्थित झाला असेल आणि तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित पाहिला असेल तर तुम्हाला याचं उत्तर नक्की येणार आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर कमेंट करून सांगा.
जर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला बरोबर देता आलं तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुमचं नाव दिसणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजसाठी फक्त एवढंच. अपेक्षा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि प्रश्नांची उत्तरे समजली असतील. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तसेच याच प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.